बीडमध्ये राहणारा एक तरुण होता, पण मात्र त्या तरुणाचं लग्नाचं वय होऊन सुद्धा त्याचं लग्न झालेलं नव्हतं आणि चांगलं काम करत असताना पैसे कमवण्याच्या नादामध्ये वय सुद्धा निघून गेलं होतं. बघता बघता त्या तरुणाचं वय हे एकोणचाळीस ते चाळीस वर्ष झालेलं होतं, पण मात्र तरी सुद्धा लग्न होत नव्हतं. म्हणून त्याचे जे काही मित्र आहेत, जवळचे नातेवाईक आहेत, यांना त्यांनी सांगितलं होतं की माझ्यासाठी एखादी मुलगी बघा, मला लग्न करायचं आहे, सुखाचा संसार करायचा आहे. असं सांगितल्यानंतर जवळच्याच काही लोकांमध्ये ती माहिती मिळालेली होती. मग त्याचं लग्न जमवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातलं एक जोडपं समोर आलं होतं आणि त्या तरुणाला म्हणलं होतं की आम्ही तुझं लग्न करून देतो, आमच्याच गावामधली एक तरुणी आहे, दिसायला सुद्धा सुंदर आहे, चांगली आहे, ती तुझ्यासोबत लग्न करेल, तुला पसंत पडली तर बघ, पण मात्र तिची आर्थिक परिस्थिती जरा बिकट आहे, तुम्हाला काय करावं लागेल, त्या तरुणीला काही रक्कम द्यावी लागेल, जेणेकरून तुमचं तिच्यासोबत लग्न होईल, सुखाचा संसार सुरू होईल. मग हा जो तरुण आहे जो लग्नासाठी उत्सुक होता तो म्हणला ठीक आहे, काही हरकत नाही, जेवढी रक्कम पाहिजे तेवढी द्यायला मी तयार आहे, पण मात्र लग्न तर होईल ना. ते म्हणे काहीही टेन्शन घेऊ नका, लगेचच लग्न होईल, आपण लगेच तारीख काढू. मग ठरल्याप्रमाणे मुलीला बघण्याचा कार्यक्रम झाला, मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला आणि त्या ठिकाणी सोयरीक जमली आणि कशाला उशीर लावायचे म्हणून लगेच त्या ठिकाणी लग्न सुद्धा लावलं. मग लग्न लावल्यानंतर तो तरुण मोठ्या प्रमाणात आनंदात होता, खुश होता, कारण की कित्येक वर्षानंतर त्याला बायको मिळाली होती. मग बायको घरी आल्यानंतर दोघा जणांचा चांगल्या पद्धतीनं संसार सुरू झाला होता, त्यांचं नातं चांगल्या पद्धतीनं चालू होतं. त्या नवरदेवानं त्या नवरीला चांगल्या पद्धतीनं दागिने सुद्धा केलेले होते आणि बघता बघता यांच्या लग्नाला आठ दिवस, पंधरा दिवस, महिना आणि दोन महिने सुद्धा झाले होते. पण मात्र दोन महिने झाल्यानंतर त्या चाळीस वर्षीय पुरुषाची मोठ्या प्रमाणात फजिती झाली, परेशानी झाली, कारण की त्या नवरीनं केलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर पाहत असाल तर तुम्हाला विनंती करतो, हा व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंतच बघायला मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. उगाच अर्धी माहिती सांगितली, खोटी माहिती सांगितली, अशा रिकाम्या गप्पा करू नका. जर तुम्हाला खरंच पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तर आपल्या यूट्यूब चॅनलला या आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, मग तुम्हाला समजेल बातमी कशी आहे. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीडमधील बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि घटना घडल्याची तारीख आहे पाच जुलै दोन हजार बावीसची. पाच जुलै दोन हजार बावीस रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक एकोणचाळीस चाळीस वर्षीय तरुण आहे, पुरुष आहे. त्याचं लग्न पाच जुलै दोन हजार बावीसला बुलढाणा जिल्ह्यातील कोमल नावाच्या एका तरुणीसोबत झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर तो तिला घेऊन बीडमध्ये आला होता आणि बीडमध्येच लग्न पार पडलं होतं, पण तरुणी मात्र तिकडची होती. मग या ठिकाणी आल्यानंतर दोघा जणांचा संसार सुखाचा झाला. त्या नवरदेवाला नवरी मिळाली होती, नवरीला नवरदेव मिळाला होता. सुरुवातीचे आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, दोन महिने चांगल्या पद्धतीनं गेले. पण मात्र एक दिवस ती जी नवरी आहे ती घरातले दागिने घेऊन पळाली, काही रक्कम घेऊन पळाली, कुठं गेली काय गेली काहीही पत्ता लागत नव्हता. म्हणून तिच्या नवऱ्यानं काय केलं, त्या पुरुषाने तात्काळ जवळचं शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. मग बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. त्या महिलेचा शोध केला, ती नेमकी कुठं आहे, काय आहे याचा सगळा तपास लावला. तेव्हा समजलं की ती बुलढाणा जिल्ह्यामधल्या एका गावामध्ये आहे, ज्या ठिकाणी तिचं माहेर आहे त्या त्या ठिकाणीच आहे. मग पोलिसांचं पथक तिच्यापर्यंत पोहोचलं आणि विचारलं, तुम्ही तर बेपत्ता होतात, कुठं पळून गेलात? तेव्हा त्या बायकोनं त्या महिलेनं सांगितलं की मी कुठेही पळून गेलेले नाही, मी घरीच आलेली आहे, मला त्या नवऱ्यासोबत राहायचं नाही, काही नाही, तो मला त्रास देतोय, मी त्याच्यासोबत संसार करणार नाही, असं थेट त्या नवरीनं पोलिसांना सांगितलं. मग पोलीस म्हणले ठीक आहे, तुमच्या मर्जीनं तुम्ही असं म्हणता म्हणल्यावर लिहून द्या. त्या ठिकाणी लिहून दिलं. मग पोलिसांनी बेपत्ता झाल्याची जी तक्रार होती ती कट करून टाकली, बंद केली होती आणि ती महिला सापडली म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होतं. मग तो जो नवरदेव आहे तो आणि त्याचे नातेवाईक ज्या ठिकाणी ती महिला राहत होती त्या ठिकाणी गेले. त्या महिलेला वापस ये म्हणून विनंती करू लागले होते. तेव्हा त्या महिला वापसही आली नाही, मला यायचंही नाही असं थेटपणानं सांगत होती. पण मात्र ज्या मध्यस्थी लोकांनी त्या नवरदेवाचं लग्न जमवलेलं होतं त्यांनी पुन्हा मध्यस्थी केली आणि सांगितलं, तू काय कर, अजून पाच लाख रुपये दे, आम्ही तुझ्या बायकोला त्या ठिकाणी पाठवतो. ती बायको पाच लाख रुपये मागत आहे, पाच लाख रुपये दिले की ती पुन्हा वापस येईल, असं त्या ठिकाणी ते सांगत होते. मग मात्र तो नवरदेव म्हणला, आता मी पाच लाख रुपये देणार नाही, काहीच देणार नाही, मला माझी बायको वापस पाहिजे, ती आली तर फुकट या, नाहीतर मी पैसे देणार नाही, असं त्या नवरदेवानं सांगितलं. अनेक दिवस वाट पाहिली, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत तीन वर्ष वाट पाहिली, पण मात्र ती बायको काही केल्या वापस आली नाही. म्हणून त्या तरुणानं, नवरदेवानं तात्काळ जवळचं बीड शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं, रीतसर तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीमध्ये सांगितलं की त्याचं लग्न होत नसल्यामुळं तो परेशान होता, आजूबाजूच्या लोकांना विचारत होता. तेव्हा त्याला बुलढाणा जिल्ह्यातल्या एका गावामधलं एक जोडपं भेटलं होतं, त्यांनी त्याचं लग्न करून देणार असल्याचं आश्वासन दिलं होतं आणि सांगितलं होतं की आम्ही तुझं लग्न लावून देतो, मुलगी चांगली आहे, दिसायला सुंदर आहे, तुम्हाला आवडली तर बघा, परिस्थिती बिकट आहे, पण मात्र लग्न करण्यासाठी तिला दहा लाख रुपयाची रक्कम द्यावी लागेल.
मग हा तरुण म्हणे ठीक आहे, बायको भेटते म्हणल्यावर मी दहा लाख रुपये द्यायला तयार आहे. त्याला ती आवडल्यामुळे यानं दहा लाख रुपये दिले आणि पाच जुलै दोन हजार बावीसला बीड शहरामध्येच लग्न सुद्धा लावलं. मग ते जी दहा लाख रुपयाची रक्कम आहे त्यापैकी काही रक्कम त्या नवरीनं घेतली, मध्यस्थी लोकांनी घेतली आणि अशा पद्धतीनं दहा लाख रुपये घेतल्यानंतर दोन महिन्यातच ती बायको त्याला सोडून गेली आणि पुन्हा ते पाच लाख रुपये मागत होते. या नवरदेवानं तिची तीन वर्षे वाट पाहिली, आत्ता येईन मग येईन, आत्ता येईन मग येईन, पण मात्र तीन वर्षे निघून गेले तरी ती वापस येत नव्हती. घेतलेले दहा लाख रुपये सुद्धा वापस देत नव्हती. म्हणून त्यानं तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. पोलिसांनी आता रीतसर त्या महिलेविरोधात आणि ते जे मध्यस्थी लोक आहेत ज्यांनी त्या ठिकाणी लग्न जमवलेलं आहे त्यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली असून गुन्हा दाखल केला असून या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये फसवणुकीचे प्रकार कशा पद्धतीनं वाढत चाललेले आहेत. एकीकडे पुरुषांचे, तरुणांचे लग्न होत नसल्यामुळं काही टोळ्या हे त्याचा गैरफायदा घेत आहेत. आम्ही लग्न जमवून देतो, आम्ही लग्न लावून देतो, काही रक्कम द्या असं म्हणून फसवत आहेत. अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. पण मात्र तरी सुद्धा काही जण ऐकायला तयार नाहीत. जोपर्यंत त्यांच्यासोबत असं घडत नाही तोपर्यंत आपण सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास सुद्धा ठेवत नाहीत. असे प्रकरण समोर येत आहेत. आता ज्या पद्धतीने हे सगळे प्रकरण घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं देखील आवाहन करत असतो.